बोला सर.
नमस्कार सर, मी महाराष्ट्र मुस्लिम स- संघटनेचे अध्यक्ष सज्जाद सज्जाद गफ्फार शेख बोलतो.
जोरात जोरात हां.
आज दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना सफाई कामगाराची भरती करा असे निवेदन दिले. त्यांना विनंती केली की महाराष्ट्रामध्ये सफाई कामगारची भरती होत नाही, तरी आपल्या माध्यमामधून शासनाला पत्र देऊन सफाई कामगारांची मेहतर भंगी वाल्मिकी समाजाची भरती करण्यात यावी अशी विनंती केलेली आहे. सध्याच्या लातूर जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये सफाई कामगार मेहतर भंगी वाल्मिकी समाजाच्या एकही भरती होत नाही. त्यामुळं हजारो मेहतर भंगी वाल्मिकी सफाई कामगारांच्या नौजवान मुलं मुली बेकार आणि बेरोजगार आहेत. तरी साहेबांना विनंती केलेली आहे की तात्काळ यांची उपासमार जी होत आहे ती उपासमार थांबवावी आणि शासनाकडे जी शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये भरती होत असताना.